नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Syngenta India लिमिटेड आणि के के वाघ agriculture कॉलेज या दोघांच्या कोलॅबरेशनने जे आहे आज या ठिकाणी आपण जवळपास सत्तावीस पिकांवर आपण या ठिकाणी पीक पाहणी कार्यक्रम आयोजित केला आहे. तर अठरा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. आज दिनांक एकोणवीस आहे. काल पहिला दिवस होऊन गेला. कालही सहाशे सातशे लोकांचा प्रतिसाद मिळाला आणि आजही जवळपास तेवढ्याच लोकांचा प्रतिसाद मिळाला. तर आज आपल्यासोबत जे आहे या ठिकाणी आपण क्रॉप माझ्या पाठीमागे बघू शकतात, हा स्वीटकॉर्नचा S W C one Syngenta S W C one या वाणाचा जो आहे हा प्लॉट उभा आहे. आज आपल्या नाशिक जिल्ह्यातील जे एक्सपोर्ट मका एक्सपोर्ट जे स्वीटकॉर्न एक्सपोर्ट करतात ते प्रख्यात व्यापारी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सूर्यभान तुपे साहेब या ठिकाणी आहेत, नंदू तुपे साहेब या ठिकाणी आहेत, चंद्रकांत वाजे या ठिकाणी आहेत आणि दादा तुपे सुद्धा या ठिकाणी, दादा बोर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
दादाबोर.
तर शेतकरी बंधूंनो, आपण एक वेळेस जे आहे त्यांच्याच तोंडून जे आहे आपण आज S W C one मध्ये त्यांना काय चांगलं वाटलं हे आपण त्यांना प्रतिक्रिया विचारूयात. नमस्कार, अं, कसं वाटलं तुम्हाला वाण, कसं वाटलं?
एकच नंबर आहे आणि त्याची गोडी पण खूप छान आहे आणि ज- दाण्याचे हार्वेस्टिंग करणं कॉबला चांगलं चालणार आहे. मार्केटमध्ये शेतकऱ्यांना परवडणार असं पीक आहे ते खूप छान.
ओके, तुम्हाला काय वाटलं
हे तिन्ही ऋतूंमध्ये चालणार वाण दिसतं आणि शेंड्यापर्यंत दाण आहे.
वाणाबद्दल? जे आपल्या नाशिक जिल्ह्याच्या शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट आहे किंवा जे त्या पद्धतीने हे वाण परफेक्ट आहे की नाही?
हम्म. एकच नंबर आहे, कारण आम्ही शेत खरेदी करतो.
एक ओके.
आम्ही तुम्ही का दुबई, दिल्ली आणि जे आपलं farmer प्रोड्युसर जेवढ्या कंपन्या आहे, वैयक्तिक ज्या कंपन्या आहे, सर्व यांना आम्ही मा- आम्हाला एक ते पोते करतो. काय त्याच्यानंतर हा जो वाण आहे याच्यामधले हे जे दाणे एक कर्नल किंवा कॉबला एक नंबर चालू शकतात. काय कुठे तुकडा कोकत चुरावत नाही किंवा काही नाही. काय त्याच्यामध्ये हे वाण एक नंबर चालणार,
दानाच्या बाबतीत तुम्ही काय सांगणार, दाना कसा आहे?
एकच नंबर मोठा दाणा आहे
म्हणजे जे आज मार्केटमध्ये इतर वाण त्यांच्यापेक्षा चांगलं आहे.
त्यांच्यापेक्षा. हा भरपूर व्हरायटी आहे या मकामध्ये, भरपूर स्वीटमध्ये भरपूर व्हरायटी आहे, पण ही जी हे जी वाण आहे, ही जी व्हरायटी एकच नंबर व्हरायटी साहेब.
शेतकरी बंधूंनो, या ज्या वाणाची लागवड आहे, पिंटू भाऊ आपल्या सोबत आहेत, त्यांना चंद्रभान वाजे साहेब त्यांना पिंटू शेठ नावाने ओळखतात आपल्या भागात. तर जवळपास दोन एकरावर एस डब्ल्यू सी वन या वाणाची आज लागवड केली आहे. जवळपास किती दिवसाचा प्लॉट आहे पिंटू शेठ?
आता साधारण पन्नास दिवसाचा प्लॉट झाला.
काय तुमच्या प्रतिक्रिया वाटतात वाणाबद्दल?
वाणाबद्दल सांगायचं झालं तर आजच्या मितीला एकदम टॉपचा प्लॉट आहे.
ओके
मी तर शंभर टक्के लोक शेतकऱ्यांना सांगतो का व्हिजिट करून पण बघा.
ओके ओके
आणि सगळ्यात महत्वाचं, मी दोन वर्षापासून हे वाण लावतो आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या वर्षी एवढी थंडी पडली असताना सुद्धा पुढंच ते तो- म्हणजे कणसाचे तोंड जे आहे ना, हे जे कणसाचे तोंड आहे ना, कुठंच फाटलेलं नाहीये. हा सगळ्यात मोठा फायदा आहे या वाणाचा, एस डब्ल्यू सी वनचा.
शेतकरी बंधूंना जर आपण बघितलं, जर आपण या ठिकाणी बघितलं तर तुम्ही कुठलंही जर कणीस सोडलं, हे बघा, कुठलंही कणीस जर तुम्ही या ठिकाणी सोडलं तर तुम्हाला जे आहे पूर्ण टोकापर्यंत जे आहे याचे पूर्ण दाणे जे आहेत हे तुम्हाला पूर्ण टोकापर्यंत दाणे म्हणजे खालून तर वरतीपर्यंत जे आहे पूर्ण तुम्हाला कणीस हे भरलेले दिसेल.
वजन पण चांगले.
वजन पण चांगलं आहे. म्हणून माझी सगळ्या शेतकरी बंधूंना विनंती राहील, एस डब्ल्यू स्वीटकॉर्न मध्ये जर लागवड करायची असेल तर Syngenta कंपनीचे S W C one या वाणाची लागवड करून जास्तीत जास्त फायदा घ्यावा. धन्यवाद.
सगळ्यात महत्वाचं एक अजून, मार्केटच्या ट्रान्सपोर्ट लाईन करता माल जसा आहे मोडलेला तसाच मार्केट करोस्तर पण माल कलर सोडत नाही. ही सगळ्यात महत्वाची पत्ती त्याची एकदम रप हिरवी राहते.
पत्ती हिरवी हिरवी.
ओके, धन्यवाद.